नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत. तर देशामध्ये तानाशाही कशा पद्धतीने येते, अनेक राजकीय नेत्यांकडून राज्यघटनेमध्ये बदल करण्याचे प्रयत्न किंवा प्रचार करताना अनेक प्रकारच्या राज्यघटना बदलण्याचे प्रश्न उपस्थित केले जातात की छोटे मोठे मागच्या वेळी पंकजा मुंडेंनी केलं होतं, त्यानंतर अजित पवार यांनी सुद्धा सांगितलं होतं की छोटे मोठे बदल हे घटने घटनेत होत असतात. अशा प्रकारची वक्तव्य अनेक राजकीय पुढाऱ्यांकडून करण्यात येतात. तर अशाच प्रकारे जर खरोखरच राजकारणामध्ये किंवा राज्यघटना जेव्हा चारशे पार केली जातील त्यानंतर खरोखर बदलली जाणार का? तर अशा प्रकारे आणि देश कशा पद्धतीनं तानाशाहीकडे जातोय म्हणजे dictatorship याकडे जातोय असं dhruve rathee याने एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवरती भरपूर सारे व्ह्यू आले, म्हणजे जवळजवळ दोन करोडपर्यंत व्ह्यू त्या व्हिडिओसाठी आले. तर dhruv ratheeचा तो व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर आता dhruv Ratheeने तो व्हिडिओ आपला मराठीमध्ये डबिंग करून तो मराठी चॅनलवरती dhruve rathee Marathi या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर कशा पद्धतीनं तानाशाहीकडे देश जातोय, कशा पद्धतीनं विरोधी पक्षांना दाबलं जातंय, कशा पद्धतीनं दुसऱ्या जे लोक पत्रकार असू दे किंवा न्यूज चॅनल असू दे त्यांचा कसा आवाज दाबला जातोय हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून dhruv Ratheeने सुंदर अशा पद्धतीनं समजून सांगितलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा आणि नक्की कशा पद्धतीने देश तानाशाहीकडे जातोय आणि तानाशाहीकडे देश गेल्यानंतर कशा पद्धतीने महागाई वाढेल, आपले हक्क कसे हिसकावून घेतले जातील यावर dictatorship यामध्ये आहे हे तुम्हाला पाहायला भेटेल. आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही समजू शकता. जवळजवळ वीस ते तीस मिनिटाचा व्हिडिओ आहे तो, तो ते जाऊन तुम्ही तो पहा आणि नक्कीच समजून घ्या देश कशा पद्धतीने dictatorshipमध्ये जातोय, कशा पद्धतीने तानाशाहीकडे वळला जातोय, कशा पद्धतीने तानाशाही आणली जाते हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती तुम्ही नक्की व्हिडिओ जाऊन तिथे पहा. आणि तुमचं मत नक्की लोकशाही जर वाचवायचं असेल तर लोकशाहीच्या वाचवणाऱ्या लोकांच्या मागे तुमचं मत द्या, हीच अपेक्षा करतो. तो व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. जय महाराष्ट्र.